आज पोलिसांनी न्यायालयामध्ये ज्या आरोपी आहेत महिला लेडीज त्यांना सात दिवस पोलीस कोठडी मागितली होती ते आणि त्यामध्ये त्यांनी काही मागणी केल्या होत्या पोलीस कोठडी कशासाठी हवी तर त्यासाठी त्यांना मी अपोज केलं आणि ही काही नवीन गोष्ट नाही आहे सर्व महाराष्ट्राला हे माहिती आहे की मंत्री महोदयाने दोन हजार सोळामध्ये ह्या लेडीजच्या बाबतीत काय केलं होतं आणि त्या केसमध्ये स्वतः सरेंडर झाले माफीनामा दिला आणि माफीनामा दिल्यानंतर मी इथून पुढे कुठलाही त्रास देणार नाही आणि असं असूनसुद्धा त्यानंतर त्या, त्या महिलेला त्रास दिला आणि महिलेने ज्यावेळेस आवाज उठवण्याचा प्रयत्न केला विशेषतः पाच मार्च या महिन्यामध्ये मुंबईमध्ये पत्रकार परिषदेमध्ये पत्रकारांनी काही प्रश्न उपस्थित केले आणि उपस्थित केलेल्या प्रश्नांना मंत्री महोदयांनी उत्तर नाही देता उत्तर देण्याची टाळाटाळ केली आणि जे काही प्रश्न सत्तेच्यावरती विचारले त्याचा मंत्री महोदयांना राग आला आणि ह्या रागाच्या पोटी हे राजकीय बळाचा वापर करून ह्या महिलेला कट करून त्यामध्ये गुन्ह्यामध्ये ह्याला अडकवलेलं आहे वास्तविक पाहता जो सरळ मार्गी माणूस आहे जो सर्व सर्वसामान्य माणूस आहे तो विनाकारण कुठल्या महिलेला एक कोटी रुपये देण्यासाठी जाणार नाही याचा दुसरा अर्थ असा आहे प्रत्यक्षपणे की ह्या महिलेकडं ह्या मंत्री महोदयांचं काहीतरी गूढ आहे आणि हे गूढ नष्ट करण्याच्या उद्देशानं पोलिस यंत्रणेचा पोलीस, पोलीस माध्यमाचा वापर करून तिच्यावरती हा खंडणीचा खोटा गुन्हा दाखल केला आणि त्यायोगे तिच्याकडे जे काही इलेक्ट्रॉनिक डाटा असेल काही माहिती असेल ती नष्ट करावी की जेणेकरून भविष्यामध्ये मंत्री महोदयांना त्रास होऊ नये या उद्देशानं ह्या महिलेवरती खोटा गुन्हा दाखल केलेला आहे क्लायंटचा ह्याच्यामध्ये काहीही दोष नाही आणि क्लायंटला ह्याच्यामध्ये मी एक जादा अशी गोष्ट सांगतो की स्वतःच्या वकिलांनी जो विश्वासघात केला आहे आणि ह्या क्लायंटला काही गोष्टी नाही लाजाने म्हणायला लावलेत म्हणायला भाग पाडलेत आणि त्याचं पोलिसांनी जाणीवपूर्वक राजकीय वरद असताना किंवा राजकीय दबावपोटी त्याचं रेकॉर्डिंग काय केलं आहे असं आम्हाला समजतं आहे आता त्याच्यामध्ये ह्या महिलेने त्या पैशाला कुठेही हात लावलेला नाही एसीबीच्या लोकांची मदत घेतली आणि त्याच्यामध्ये असं म्हटलं आहे की आम्हाला एक्सपर्टची आवश्यकता आहे की व्हॉइस रेकॉर्डिंग करायचे आहे किंवा त्या पैशाची आम्हाला पंचनामा करायचे आहे रेड करायचे परंतु त्या पैशाला जर खरंच अशी काही केस असेल तर त्या महिलेचा एसीबी लोकांची मदत घेतली असली तर त्याच्यामध्ये अँथ्रासिन पावडरचा वापर केला पाहिजे त्या नोटांना त्या जर महिलेचा हात लागला तर महिलेच्या हाताला अँथ्रासिन पावडर लागेल तो, ला ला तो पुराव्याचा एक भाग बनेल परंतु असं कुठेही काही केलेलं नाही आणि आपण जर व्हिडिओ जर बघितले तर केवळ पैसे समोर ठेवलेले दिसत आहेत त्या बॅगला महिलेने हात लावलेला नाहीये तर काल त्यांना अटक करण्याच्या आधी तीन ते चार बैठका त्यांच्या सोबत झाल्याचं शिंदे बरोबर आहे काय शिंदे आणि ह्या महिलेचा थेट कुठेही संबंध दिसून येत नाही आपण जर एफ आय आर बघितली तर तसा कुठे थेट संबंध दिसून येत नाही ह्या महिलेने मंत्री महोदयांना थेट मागणी केली असंही कुठं काही एफ आय आर मध्ये दिसून येत नाही त्याच्यामुळे माझं आमचं म्हणणं असं की की ह्या महिलेला स्वतःच्या वकिलांनी थोडस मिसलीड केलं किंवा ते, ते कटाचा एक भाग असू शकतं आणि त्यामुळे या महिलेवर असा जाणीवपूर्वक बनावट ट्रॅप केलेला आहे पण मान्य न्यायालयानं आता काय काय निर्णय दिला आता तपासासाठी पोलिसांना संधी आवश्यक आहे म्हणून सात दिवस पोलिसांनी मागणी केली होती पोलिस कोठडीची परंतु आम्ही जरा काही डॉक्युमेंट दाखल केले के की मंत्री महोदय यांनी यापूर्वी दोन सन एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून जे काही प्रताप केलेले आहेत त्याची आम्ही यादी दाखल केलेली आहे आपणच हवी असेल तर मी यादी तुम्हाला देतो मी ती आणि यादी आपण ती त्या मीडियावरती आपण द्यावी आणि ह्या बॅकग्राऊंडचा विचार करता की मेलबॉर्न कोर्टानं चोवीस तारखेपर्यंत सोमवारपर्यंत पोलीस कोठडी दिलेली